हॅलो, चला यायचं आहे मित्रांनो. पाटण तालुका क्रिकेट असोसिएशन अंतर्गत श्री रेणुकादेवी स्पोर्ट्स आयोजित श्री रेणुकादेवी चषक 2025 पर्व दुसरे संपन्न झालेले आहे. लगेचच बक्षीस वितरणाला सुरुवात होत आहे. सर्वांना विनंती असेल की आपण स्टेजच्या समोर यायचं आहे.
सर्वप्रथम या स्पर्धेला ज्या स्पॉन्सर लोकांनी जी मदत केली, जे सहकार्य केलं, त्या सर्वांचं पुनश्च एकदा आयोजकांच्या माध्यमातून आभार व्यक्त करण्यात येत आहे. चला जाऊया मित्रांनो पारितोषिकाकडे. श्री रेणुकादेवी चषक 2025 best bowler tournament, best bowler of the tournament Mayur ठरतोय येराड संघाचा हा best bowler of the tournament. मी विनंती करेन मयूर यायचं आहे आपण. मी विनंती करेन माननीय सन्माननीय दत्ता थोरात साहेब आमच्या शुभ हस्ते आपल्या बेस्ट बॉलर मयूर येराड साहेबांना द्यायचं आहे. त्यानंतर best batsman of the tournament Mirgaon संघाचा शैलेश ठरतोय best batsman of the tournament. Amit साहेबांना विनंती असेल की आपल्या शुभ हस्ते best batsman of the tournament Shailesh याला द्यायचा आहे. कॉंग्रॅच्युलेशन शैलेश, अभिनंदन. मॅन ऑफ the series या स्पर्धेचा रेणुकादेवी चषक 2025चा man of the series captain 26 Atul Bhalekar ठरतोय man of the series. Me trophy collect करण्यासाठी विवेक दादाला विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते घ्यायची आहे. जाऊया चला मित्रांनो, थर्ड प्राइज या स्पर्धेमध्ये जो संघ विजेता ठरला जातोय येराड 11 येराड हा संघ. कॅप्टनला विनंती असेल की आपण यायचं आहे. पूर्ण टीमला विनंती असेल की सर्वांनी यायचं आहे प्लीज. थोडंसं फास्ट यायचं आहे मित्रांनो. पश्चिम महाराष्ट्र प्रीमियर लीगमध्ये पाटण आपल्या पाटण वॉरियर संघाचा दबदबा फायनलमध्ये पोहोचल्यानंतर बघण्यासाठी जायचं आहे, त्यामुळे जरा स्पीडअप आहे, विनंती असेल मित्रांनो.
सुमित टेटमे असते, सुमित टेटमे असते.
मी विनंती करेन सन्माननीय सुमित टेटमे साहेब आपल्या शुभ हस्ते देण्यात येईल. पुन्हा जाऊ, पुन्हा जाऊ.
कॉंग्रॅच्युलेशन्स येराळ टीम. तिसऱ्या पारितोषिकावरती जरूर तुम्हाला समाधान मानावं लागलं. खेळ तुमचा अप्रतिम राहिला, सुंदर खेळ केला, त्याबद्दल आयोजकांच्या माध्यमातून तुमचं जाहीर आभार देखील मानलं जात आहे. उपविजेता संघ सेकंड प्राइज, ज्या संघाला उपविजेता पदावरती समाधान मानावं लागले तो संघ आहे वन साइड जिवाळा भालेकरवाडी संघ. मी विनंती करेन पूर्ण संघनायक आणि टीमला की आपण देखील यायचं आहे प्लीज. अमित मस्कर यांच्या शुभ हस्ते सेकंड प्राइजचं वितरण केलं जात आहे. कुठेतरी थोडेसे प्रयत्न जरूर कमी पडले वन साइड जिवाळा संघाचे. पहिले साखळी फेरीतील सर्व सामने वन साइड नक्कीच तुम्ही काढले. फायनलच्या फेरीमध्ये कुठेतरी कचकाव कामगिरी जरूर पाहायला मिळाली. नक्कीच साहेब, अतुल दादाची कमतरता जरूर फायनलच्या सामन्यामध्ये तुम्हाला देखील भासली असेल, उपस्थित सर्व प्रेक्षकांना देखील भासली. तुम्हाला देखील शुभेच्छा. तसेच चॅम्पियन श्री रेणुका देवी चषक 2025चा चॅम्पियन संघ ठरला जातोय मिरगाव 11 मिरगाव. कॉंग्रॅच्युलेशन्स. मी विनंती करेन संघनायक आणि पुरे टीमला की आपण यायचं आहे आणि प्रथम क्रमांकाचं पारितोषिक जी ट्रॉफी आहे ती स्वीकारायची आहे. एकदा मित्रांनो जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या संघासाठी. मी विनंती करेन सुरेश कारळेकर साहेब यांच्या शुभ हस्ते त्यांना ती ट्रॉफी देण्यात येत आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो या संघासाठी. मेहनतीचं फळ काय असतं ते या संघाने मात्र या स्पर्धेमध्ये जरूर दाखवलंय. दुपारच्या सत्रापासून या उन्हामध्ये एकता 11 मिरगाव हा संघ मित्रांनो चॅम्पियन ठरला जातोय. पर्व दुसऱ्याचा मानकरी येणाऱ्या 365 दिवस नक्कीच मित्रांनो या संघाचं नाव या चषकावरती राहील, या आयोजनावरती राहील. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या एकदा या संघासाठी पुन्हा एकदा.